महाशिवरात्री निमित्त कुपवाडमधल्या लिंगायत गल्ली येथील महादेव मंदिरात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होती. लिंगायत गल्ली कुपवाड इथे वीरशैव लिंगायत इथे महाशिवरात्री साजरी झाली. इथे महादेवाचे मंदिर आहे. या मंदिरात महाशिवरात्री निमित्त सकाळी मंगेश पाटील आणि परिवाराच्या वतीनं रुद्राभिषेक घालण्यात आला. तर पहाटे अभिषेक झाल्यानंतर भजनासह अनेक धार्मिक कार्यक्रम झाले. यावेळी मंगलमूर्ती मित्रमंडळाच्या वतीनं भाविकांना खिचडीचे वाटपही झाले. यावेळी लिंगायत समाजाचे अध्यक्ष रवींद्र पाटील, खजिनदार शिवगोंड पाटील, गजानन पाटील, संजय पाटील, राजेंद्र पाटील यांच्यासह मंदिराचे पदाधिकारी आणि लिंगायत समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज महाशिवरात्री महाशिवरात्रीनिमित्त आज महादेव मंदिरामध्ये सकाळी महादेवाला अभिषेक केलेला आहे. त्याच्यानंतर महादेवाचं दर्शन सुरू झालेलं आहे. तरी आमच्या लिंगायत समाजाच्या मंगलमूर्ती मित्रमंडळानं आज महाशिवरात्रीनिमित्त उपवासाच्या प्रसादाचं अ, आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर त्याच्यानंतर दुपारी अकरा वाजता भजनी मंडळाचा कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर वीरशैव माळी समाजानं आज महाशिवरात्रीनिमित्त रुद्राभिषेकचा कार्यक्रम पण दुपारी बारा नंतर ठेवलेला आहे. अशा प्रकारे आज महाशिवरात्रीनिमित्त सर्व लिंगायत समाज व बांधवांनी मिळून हा कार्यक्रम नियोजित केलेला आहे.